तुमचं नाव सांगा.
संजय बाबूराव महिमकर.
किती वर्ष झालं तुम्ही इथले रहिवासी आहात?
पन्नास वर्ष झाले नव्या पिढीत.
काय वाटतंय आता इलेक्शन आलंय, कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
आमची तर इच्छा आहे दिलीप भाऊ मुळे यांनाच आम्ही उभं करावं परिचारक.
त्यांनी निवडून आल्यानंतर काय कामं करतील?
निवडून आल्यानंतर आता काम पद नसताना सुद्धा सगळ्यांची कामं करतात ते.
हां, पण निवडून आल्यानंतर
आता पण निवडून आल्यावर तर अं, पळतच करते सगळ्यांच्या.
हां,
निम्या रात्री सुद्धा कुठं सुद्धा जाते.
पण कोणत्या पक्षाकडून किंवा कोणाकडून त्यांना तिकीट मिळेल?
आपल्या परिचारक गटाकडं, म्हणजे प्रशांत मालकांकडे, कारण प्रशांत मालक त्यांचे एकनिष्ठ आहेत ना सगळे.
हां
कारण सतीश मुळे चुलत भाऊ आहे ते, त्यामुळे पहिल्यापासून संबंध.
हां हां. आता जे अं, हे आपलं अं, जे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शनमध्ये बाजारपेठ आहे, या बाजारपेठेमध्ये सुधारणा होईल का त्यांनी निवडून आल्यानंतर?
हम्म. हो, शंभर टक्के सुधारणा होणार. सगळ्यांना हे होते, पुन्हा दुकानं पण चांगली होतील,
ओके.
रहिवाशांची सोय होईल. म्हणजे इथं भाजीपाल्यांना ना हे नाही ना, उतारी ते लेडीज उतारी ते नाही, काहीच नाही ना इथं.
हां हां.
हे सगळी सोय करून देतात.
हो.